भारतीय जनता पार्टीचे आमचे आदरणीय नेते देवेंद्र भाऊ फडणवीस यांची आज विधिमंडळाच्या गटनेतेपदी एकमुखानं निवड झाली. निश्चित अर्थानं उद्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आपल्याला मुख्यमंत्री दिसणार आहे. या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विरोधकांनी अनेक दिवा स्वप्न अशी पाहिली होती आणि त्या दिवा स्वप्नामध्ये या विधानसभा दोन हजार चोवीस ला त्यांना नेस्तनाबूत करून टाकलं. महायुतीचं जे सरकार आहे या सरकारची कामगिरी त्याचप्रमाणे नरेंद्रभाई मोदी असतील आणि या ठिकाणचे एकनाथभाई असतील, त्याचप्रमाणे अजितदादा असतील, आमचे नेते देवेंद्रजी असतील, या तिघांचं सरकार या महाराष्ट्रामध्ये चांगलं योजना, जनसामान्यांच्या योजना आणून त्यांचं जीवन सुकर करण्याचं काम या माध्यमातून केलं आणि त्याच्या कामाची पावती म्हणून आज त्यांना हे महायुतीचं सरकार जनतेनं एक मतानं एक मुखानं निवडून दिलेलं आहे. आणि म्हणून आज माझे विरोधकांना सांगणं आहे की ज्या माणसाने सांगितलं की मी परत येईल तो आज परत आलेला आहे आणि महाविकसित महाराष्ट्राचं स्वप्न ही आदरणीय देवेंद्रजी पूर्ण करतील अशा प्रकारचा केवळ विश्वास नव्हे तर खात्री मला आहे. आणि मी त्यांना मुख्यमंत्री पदासाठी उद्या निश्चितच त्यांची निवड होईल, त्याच्यासाठी मी महानगराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो.